नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भातील आत्ताची मोठी बातमी. सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जून दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जून रोजी राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये हा पाऊस होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कोकणामध्ये सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जून रोजी मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये अतिवृष्टी तीन दिवस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागांमध्ये देखील आपल्याला मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जून रोजी पाऊस झालेला हा पाहायला मिळणार आहे. तसेच नगर आणि सोलापूरच्या भागात मात्र या तीन दिवसामध्ये दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात जर पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि तसेच खानदेशच्या इतरही भागांमध्ये आपल्याला सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जून दरम्यान मोठा पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळणार आहे. मोठ्या विजांच्या कडकडासह, ढगांच्या गडगडासह पाऊस हा तीन दिवस या भागात आपल्याला सलग पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यात देखील आपल्याला सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जूनच्या दरम्यान जोरदार पाऊस झालेला हा पाहायला मिळणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात संपूर्ण मराठवाड्यात मोठा पाऊस आपल्याला या तीन दिवसामध्ये झालेला हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, विदर्भातील अंदाज जर पाहायचा झाला तर विदर्भात देखील आपल्याला या ठिकाणी पाहू शकता की अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर तसेच बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सत्तावीस ते एकोणतीस जून दरम्यान झालेला आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर तीस जूनपर्यंत राज्यात आता दररोज आपल्याला भाग बदलत पाऊस होणार आहे. काही भागांमध्ये हलका पाऊस तर काही भागांमध्ये जोरदार पाऊस, अधूनमधून पावसाचा जोर हा देखील वाढलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र या पावसात वादळी वाऱ्यासहचं प्रमाण देखील हे जास्त राहू शकतं. मात्र एक जुलै ते सात जुलैच्या दरम्यान राज्यात पावसाचा जोर हा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. या दरम्यान राज्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस, ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला एक आठवडा जुलैच्या पहिल्या सुरुवातीला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.